शेतकरी बंधू नमस्कार. आज आपल्या चॅनलवरती आपण नारळ लागवडी संदर्भात माहिती घेणार आहोत. बऱ्याच मला शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आलेल्या आहेत की सर मला आपल्याला मलेशियन नारळाबद्दल माहिती घ्यायची आहे. तर त्या सर्व शेतकरी बंधूंचं प्रथम सरचे स्वागत की जे आपण व्हिडिओ बनवल्यानंतर ते व्हिडिओ पाहून बऱ्याच त्यांना माहितीमध्ये त्यांना नवीन नवीन ज्या गोष्टी ऐकायला त्याचबरोबर पाहायला मिळतात आणि त्यांचा रिप्लाय मिळतो, त्या शेतकऱ्यांचं शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत. आता जे आपण ह्या व्हिडिओमध्ये मलेशियन नारळ ह्याची माहिती जी घेणार आहोत, आज दिनांक सात तीन दोन हजार चोवीसला. आता शेतकरी बंधू, हे जो आपला ग्रीन मलेशियन नारळ म्हणतो आपण, ग्रीन म्हणजे हिरवा, मलेशियन म्हणजे जी नारळाची बुटकी जात आहे, त्यामध्ये ही ग्रीन मलेशियन ह्या नावानं प्रसिद्ध आहे. आणि नारळाच्या फळाची साईज ही मोठी येते. पहिली गोष्ट म्हणजे सरासरी हा नारळ आपल्याला दुहेरी फायद्यासाठी आहे, ज्याचा नारळ पाणी पण आणि खोबऱ्यासाठी पण वापर होणाऱ्या जाती आहेत. आता नारळ म्हटलं तर शेतकरी बंधू, आपण शार्पर खाडपड जमिनीमध्ये, दलदलयुक्त जमिनीमध्ये, त्याचबरोबर रेता रेताड जमीन असू दे, वाळू जमीन असू दे, कुठल्याही जमिनीमध्ये आपण ह्या नारळाची लागवड करू शकतो. आणि शेतकरी बंधूंना उत्पादनाचे एक चांगलं साधन जे आज मार्केटला नारळ पाण्यावरती जास्त भर आहे, अशा ह्या संकरित जाती आहेत. आणि जर मध्ये पॉलिनेशन होत असल्यामुळे आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादनामध्ये वाढ होत जाते. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंना पन्नास वर्षापर्यंत मिनिमम पन्नास, तसं नारळ झाड आपल्याला साठ सत्तर वर्षापर्यंत जगत असतं, पण आपण मिनिमम पन्नास वर्षापर्यंत या झाडाचं उत्पादन घेऊ शकतो. आता जी नारळाची रोपं तयार केलेली आहेत ही एकाच व्हरायटीची स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे त्याचबरोबर पॉलिनेशन करून ही रोपं तयार केलेली आहेत, जेणेकरून शेतकरी बंधूंना उत्पादन चांगले मिळावे, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. त्याचबरोबर नर्सरी आपली पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, पस्तीस एकरात. तर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला आपल्याला बिल, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता ही जात जर म्हटलं तर ही रोगाला बळी पडत नाही, काटक जात आहे. आणि ग्रीन मलेशियन ही जी जात आहे नारळाची साईज मोठी होते, बघू शकतो आपण. आता हे स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे आपल्याला ही जी जातीवंत रोपं तयार करून शेतकरी बंधूंना दिली जातात आणि वर्षाकाठी आपल्याला सरासरी नारळाला चारशे साडेचारशेपर्यंत उत्पादन देणारे या संकरित जाती आहेत.
जेणेकरून शेतकरी बंधूंची जी महाराष्ट्रात एवढी लागवड आपण दिलेली आहे, त्याचबरोबर फळ धारणा चालू झालेली आहे. ज्या शेतकरी बंधूंनी आपल्यावरती विश्वास ठेवून पहिल्या लागवडी केल्यात आणि त्यांच्या बागा डेव्हलप झालेत आणि उत्पादन चालू झालेले आहेत, तशा बागा म्हटलं तर आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये निमज म्हणून आहे, सांगली मिरज नागेश फाट्याजवळ मिरज म्हणून आहे, तेथील धनाजी पाटील पोलीस पाटील त्यांच्या बागेला उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर बांध पा पाटील म्हणून आहेत जालना परतूरचे, त्यांच्या बागेमध्ये पण आता नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे कुरुल कामती रिटायर पोलीस अधिकारी त्यांच्या बागेमध्ये पण आपल्याला नारळ चालू झालेलं आहे उत्पादन. तर ज्या शेतकरी बंधूंनी तीन वर्षापूर्वी लागवडी केल्यात त्यांना जी फळधारणा चालू झाली, अत्यंत चांगला रिपोर्ट आहे की नारळ पाण्यामध्ये ह्या जाती जी ग्रीन मलेशियन जात आहे ही चांगली जात नारळ खो नारळ पाण्यामध्ये पण चांगली आहे आणि खोबऱ्यामध्ये पण चांगले आहे. आता नारळ पाण्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी आणि अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. टू इन वन अशी वापरासाठी येणारी जात आहे ही. आता ही जी रोपं आपण तयार केलेली आहेत ही जून महिन्यामध्ये आपल्याला विक्रीसाठी मिळत असतात. सरासरी रोप ज्यावेळी अडीच तीन फुटाचं होते आणि तिची किंमत साडेतीनशे रुपये होते. आता महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले रोपं देत असतात आणि त्यामध्ये आंध्रात आणून रोपं देत असतात, पण शेतकरी बंधू आपण बघू शकतोय ही स्वतः बनवलेली रोपं आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण रोप तयार करण्यापासून जे सगळे चाललेले तो व्हिडिओची माहिती घेतल्या. आज आपण बरोबर त्या व्हिडिओपासून दोन महिन्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहोत की रोपांची ग्रोथ कशी असते. ही नारळ शेती जर म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, कारण खारपट शारपट जमिनीमध्ये दलदलयुक्त जमिनीमध्ये चांगली येणारी जाती म्हटलं तर नारळ, जिथं इतर पिकं लावली तर जळतात, खा शारवट शारपट जमिनीमध्ये ऊस लावला तर तो खराब होतो, तर त्याविरुद्ध आहे नारळ म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये येतो. त्याचबरोबर आपल्याला उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. आता याचं उत्पादनाचं जर बघितलं तर आपल्याकडे जी रोपं मिळतात दीड वर्षे, अडीच वर्षे, साडेतीन वर्षे वयानुसार. त्याचबरोबर जसं रोप आपण दीड वर्षात लावलं की तीन वर्षांनी उत्पादन चालू झालं पाहिजे ही खात्री गॅरंटी राहते. अडीच वर्षाचं रोप लावलं की दीड ते दोन वर्षात उत्पादन चालू होते आणि साडेतीन वर्षाचं रोप लावलं तर आपल्याला साधारण एक वर्षामध्ये उत्पादन चालू होते. आता ही जात जर म्हटलं तर आपल्याला वीस बाय वीस फुटावरती लागवड करायची आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंची कमिटमेंट आलेली आहे की लोकल नर्सरीतून रोपं घेतलेली आहेत आणि कमी अंतर लागवड केलेली आहे, जिथं एकरामध्ये तिने साडेचारशे पाचशे रोपं लावलेली आहेत. तर त्या शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की कमी अंतर केलं की झाडाला फळे येणार नाही, झाडं वांज पडणार. कमीत कमी नारळामध्ये वीस बाय वीस फूट अंतर पाहिजेच. एखाद्या ठिकाणी शार्पर खाडपट जमीन आहे तिथं पंधरा फूट केली चालते, पंधरा बाय पंधरावरती. पण शक्यतो नारळ पीक हे जास्त वर्षाचं आयुष्यमान असलेलं पीक असल्यामुळे आपण हिची लागवड करताना कमीत कमी वीस बाय वीसवरती करावी. मध्ये आंतरपिकं घेता येतील. ज्या जमिनी मीठ फुटलेली जमीन आहे तिथं आंतरपीक घेता येत नाही, म्हणून तिथं आपण अंतर कमी करतो आहे. आणि ते पण अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं आणि वीस बाय वीसवरती एकशे वीसच रोपं लावायची आहेत. जर झाडं जवळ लावली तर ती झाडं वांज पडतात, फळधारणा होत नाही. ती कोकणामध्ये म्हण आहे, आलं तर आलं नाहीतर गेलं तर गेलं. तर तसं न करता शेतकरी बंधूंनी जर चांगलं नियोजन करून जर ह्या शेतीकडे बघितलं तर भवितव्यात एक वरदान ठरणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर म्हणलं तर सरासरी आपल्याला तीन वर्षानंतर सुरुवातीला दीडशे, सव्वाशे, शंभर अशा रेंजमध्ये नारळ येतात आणि त्यानंतर नारळाची संख्या जसा बुंदा मोठा होईल तसं वाढत जातं आणि सरासरी एका झाडापासून आपल्याला जे नारळ पाणी मिळतात त्यामध्ये आपण आठ महिन्यामध्ये तोडलं तर नारळ पाण्याचं प्रमाण जे आहे, नारळाची संख्या आहे ती जास्त मिळत जाते आणि आपल्याला उत्पादनाचा भाग चांगला आहे. सरासरी एका झाडापासून आपल्याला चारशे साडेचारशे पण नारळ जे मिळतात ते नारळ पाण्यामध्ये मिळतात. त्याच आपण खोबऱ्यामध्ये ठेवलं तर अडीचशे ते तीनशे नारळ मिळतात. तर सरासरी आज नारळ पाण्यामध्ये बाजारामध्ये चांगला दर आहे. व्यापार लोक जाग्यावरून वीस बावीस रुपयाने घेऊन जातात. सरासरी वीस रुपये आणि एका झाडाचे साडेतीनशे नारळ पकडले तर आपल्याला सातशे रुपये सात हजार रुपयाचे उत्पादन होते. एकरामध्ये आपण सरासरी एकशे वीस रोपं लावतो आहे. उत्पादनाचा भाग जर म्हटलं तर आपल्याला आठ नऊ लाख रुपये आराममध्ये शेतकरी बंधूंना उत्पादन मिळत जाणार आहे आणि हे उत्पादन नवनव प्रत्येक वर्षी वाढत जातं. जसा बुंदा वाढेल तसं उत्पादन हे वाढत जातं. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रीन मलेशियन अडीच वर्षाची रोपांचा पण व्हिडिओ आपल्याला पाहता येणार आहे. अडीच वर्षाची रोपं म्हटलं तर साठ किलोची बॅग, याची किंमत आठशे पन्नास रुपये तर जागेवरती असते. आता हा दर म्हटलं तर जूनमध्ये ह्याच रोपाची किंमत बाराशे रुपये होते, कारण आज आपण मार्चमध्ये व्हिडिओ बनवत आहोत. जूनपर्यंत चार ते पाच महिन्यामध्ये तिची किंमत आपल्याला बाराशे रुपयेपर्यंत जात असते. कारण रोपांची जी आपल्याला डेली पाणी मारण्यापासून, खतं देण्यापासून जो खर्च होत असतो त्यावरती रोपाची किमतीचीही वाढ होत असते. तर शेतकरी बंधूंनी जर आपली लागवड नियोजन असेल तर आपण बुकिंग करून ठेवावे, म्हणजे आपल्याला चालू दरामध्ये रोपं मिळतील.
त्याचबरोबर लोकल नर्सरीतून रोपं न घेता शेतकरी बंधूंनी जर शासनमान्य नर्सरीतून रोपं घेतली तर आपल्याला खात्री, गॅरंटी हे सर्व मिळेल. लोकल नर्सरीवाले सर्व आंध्रातून माल आणतात आणि आपल्याला पाहिजे त्या किमतीला रोपे विकतात. पण आपला जो दर आहे हा दीड वर्षाच्या रोपाचा साडेतीनशे रुपये, अडीच वर्षाच्या रोपाचा आठशे पन्नास आणि त्याचबरोबर साडेतीन वर्षाच्या रोपाची किंमत दोन हजार रुपये. तरी स्वतः बनवलेले रोपं आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले जे आपलं रोपं बॅगिंग करायला चालू होते. एकाच ठिकाणी ही आपली पन्नास हजार रोपं आहेत. ह्या प्लॉटला ग्रीन मलेशियनची आपल्याकडे ज्या जाती मिळतात ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D. तर शेतकरी बंधूंना सांगणे इच्छितो की नारळ म्हटलं तर शार्पर खाडपट जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत, वाळूच्या जमिनीत, वाळू मिश्रित रेताळ जमिनीत सर्व ठिकाणी नारळ येतो आणि आपल्याला पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व फळझाडे शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, नियोजन, त्याचबरोबर नारळ लागलेला बागा पाहण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी शासनमान्य नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. जे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं दीड वर्षाचं रोप मलेशियन ग्रेड डॉर्फ, आता हे जे रोप आहे अडीच वर्षाचं रोप आहे, साठ किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. साधारण आपल्याला आठशे पन्नास रुपयाला बसते आणि जमिनीमध्ये लावल्यानंतर आपल्याला दीड वर्षामध्येच उत्पादन देणारी जात, ज्याला चारशे साडेचारशे नारळ येणारी आणि आपल्याला नारळ पाण्यामध्ये उपयोगी असणारी, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आणि नारळाची साईज मोठी असणारी ही मलेशियन डॉर्फ नारळ बघू शकतो आपण साठ किलोच्या बॅगला. तर ही जी रोपं आहेत ही लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षामध्ये उत्पादन देतात. त्याचबरोबर लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारची ही साठ किलोच्या बॅगमधील आठशे पन्नास रुपये हा दर असतो. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. असं ड्रीप इरिगेशनवरती ही रोपं असतात. स्वतः बनवलेली रोपं आहे. ज्यावेळी आपल्याकडे लहान रोपं विक्री होऊन शिल्लक राहिलेली असतात ती रिबॅगिंग होत असतात. ही साठ किलोमध्ये अडीच वर्षाचं रोप ग्रीन मलेशियन. आता ह्यातलीच रोपं आपली शंभर किलोच्या बॅगमध्ये ज्यावेळी तयार केली जातात, जिची किंमत दोन हजार रुपये असते. अशा प्रकारे ही जमिनीत लावल्यानंतर आपल्याला बुंदा वाढत असतो आणि त्याचबरोबर नारळाची साईज पण मोठी आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या या रोपामध्ये.
शार्पर खाडपड जमिनीमध्ये, दलदलयुक्त जमिनीमध्ये आपण लागवड करू शकतो. अशा प्रकारची ही रोपं. असे आपण प्लॉट बनवलेले आहेत, जेणेकरून आता हा दीड वर्षाचा नारळ ज्यावेळी आपण प्रत्येक स्टेजला विक्री होऊन शिल्लक राहिल्यानंतर अडीच वर्षामध्ये येतो. अडीच वर्षानंतर विक्री होऊन शिल्लक राहिलेला दीडशे किलोच्या बॅगला येतो. अशा प्रकारचा बुंदा बनायला लागला त्याचा बघू शकतो आपण. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे.